तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. मकर संक्रांतीला असतो हलव्यांच्या दागिन्याचा मान, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर, रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमीच खुश राहो आहोची आणि माझी जोडी. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचं वाण. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, गोड गोड शब्दांचा फुलवा पाक, रावांना मारते मी आहो म्हणून हाक. मकर संक्रांतीचे आज आहे शुभ पर्व, मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व, रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते संक्रांतीला हळदी कुंकवाच्या वेळी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी, लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी, रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहापोटी.